Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. राज्यातील सर्व विभागाकडील ओपन कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, मजूर संस्था, विकासक यांची हजारो करोडो रुपयांची देयके थकीत असून राज्य सरकारकडून बिले अदा केली जात नसल्याने कंत्राटदार हे आर्थिक अडचणीत सापडलेले आहेत. दरम्यान कंत्राटदाराच्या हजारो कोटी रुपयाचे थकीत बिले देण्याची कारवाई सुरू करण्यात यावी अशी मागणी धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशननी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा अधिकारीमार्फत राज्याचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष संदीप महाले, सेक्रेटरी प्रकाश पांडव, अभिनव गीते यांच्यासह कॉन्ट्रॅक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेक्रेटरी, धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन. गेल्या वर्षभरापासून आम्ही शासनामागे आमचे ते प्रलंबित जे देयके बाकी आहेत, जवळपास 89,000 कोटी, ही साधीसुधी रक्कम नाही. आज त्याच्यावर व्याज आम्ही कॉन्ट्रॅक्टर कसे भरतोय, काय काय परिस्थितीला तोंड देतोय आम्हाला माहिती. आणि आम्ही शांततेच्या मार्गाने, व्यापारी वृत्तीने सर्व शासनाच्या वेळोवेळी बैठका, निवेदने, चर्चा, मिटिंगा घेत असो, पण शासन इतकं ढिम्म आहे की जरासंही लक्ष द्यायला तयार होत नाही आहे. आमचे बिलांसाठी आमच्या बँका आमच्याकडे तगादा लागतात. सरकार साधे सावकार एकदम तगादा करतात. काही ठेकेदार तर मोबाईल बंद करून परगावी निघून गेले, अशी अशी परिस्थिती. काही ठेकेदार आमच्याजवळ चर्चा करतात की आबा, काहीतरी मार्ग काढायचा तर आम्हाला आत्महत्या करायची पाळी येईल. इतकी भयानक परिस्थिती ठेकेदाराची झालेली आहे. हजारो कोटी रुपये उसनवार, क्षमता नसताना उसनवार करून कर्ज घेऊन कामे पूर्ण केलेली आहेत. आज शासन काहीही निर्णय घ्यायला तयार होत नाही. मध्येच मार्चमध्ये शासनाने निर्णय काढला होता 100 दिवसाचा प्रोग्राम, की तुम्ही 100 दिवसात कामं करा, आम्ही तुम्हाला काहीतरी निधी देतो. 100 दिवसात कामं फटाफट करून घेतली, आम्हीही वेड्या आशेने करून टाकली. त्याच्या आगेच आम्हाला 100 रुपयेसुद्धा शासन देऊ शकत नाही. ही दयनीय परिस्थिती आहे. आणि शासनाकडे लाडक्या बहिणींसाठी पैसे आहेत, इतरसाठी सर्वकडे पैसे आहेत, पण ज्यांनी विकासाची कामे केली आहेत, जे आज जनता व्यवस्थित रस्त्यांवर चालू शकते, गाड्या पुलांवर फिरू शकतात, त्यांना पैसे द्यायला शासनाकडे पैसा नाही. अशा शासनाचा आम्ही धिक्कार करतो.